आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक महत्त्वाची बातमी, मंत्रिमंडळ विस्ताराबाबत महायुतीच्याच नेत्यांमध्ये संभ्रम आहे का, अशा चर्चांना आता उधाण आलंय. 14 डिसेंबरला मंत्रिमंडळ विस्तार होणार अशी माहिती अजित पवार यांनी दिली आहे. मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी मंत्रिमंडळ विस्ताराबाबत विचारलं असता तारखा तुम्हीच ठरवता अशी प्रतिक्रिया दिली आहे. त्यामुळे मंत्रिमंडळ विस्तारावरनं मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांमध्ये संभ्रम असल्याचं दिसतंय.
महाराष्ट्राचं आम्ही तिघच जण, एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री झाले. बाकीचं मंत्रिमंडळ 40 लोकांचं कधी होणार? कारण 16 तारखेपासून अधिवेशन आहे, अधिवेशनामध्ये बिलं आहेत, अधिवेशनामध्ये इतर कामकाज असतं, त्यावेळेस त्याची उत्तरं देण्याच्या करता त्या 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 डिपार्टमेंटचे संबंधित मंत्री असण्याची गरज असते.
दादा, शपथविधी कधी होणार?
बहुतेक 14 तारखेला होईल.
14 तारखेला शपथविधी होईल का आणि पूर्ण होईल की काही बाकी राहील?
तारीख तुम्हीच ठरवली आहे, आम्ही ठरवायची अजून.
दादा, 14 तारखेला शपथविधी होईल का आणि पूर्ण होईल की काही बाकी राहील?
तारीख तुम्हीच ठरवली आहे, आम्ही ठरवायची अजून.